कोल्हापूरच्या सीपीआर रुग्णालयात रुग्णांकडून खासगी लॅब चालकांना बोलावून विविध चाचण्यासाठी पैसे उकळल्याचा प्रकार समोर आलाय. प्रसूती विभागात पेशंटच्या नातेवाईकांना काही रिपोर्ट गरजेचे असल्यानं रक्त आणि इतर काही चाचण्या करून घेणार असल्याचं सांगण्यात येतं. त्यानंतर रुग्णाच्या नातेवाईकांकडून 1000 रुपये घेतले जात असल्याचं समोर आलंय. गेल्या कित्येक दिवसांपासून रुग्णालयात अशा पद्धतीनं पैसे उकळले जात आहे. प्रसूती विभागात आलेल्या नातेवाईकांना तातडीनं एखादी चाचणी करायची आहे असं सांगून खासगी लॅब एजंटकडून केली जात असल्याचं समजल्यानंतर अशा प्रकारच्या सामाजिक कार्यकर्ते रुपेश पाटील यांनी याचा जाब विचारला. संबंधित लॅब एजंटना पाठीशी घालणाऱ्या डॉक्टर आणि इतर सर्व लोकांवर कडक कारवाई व्हावी अशी मागणी पाटील यांनी केली आहे.
आतमध्ये डॉक्टर हे काय करायला लागलेत, वेळ मारून न्यायचं काम करायला लागलेत. आम्ही तासभर झाले इथं उभारलो, MS ऑफिसचे लोक आलेले आहेत, त्यासनी म्हटले रेकॉर्डवर येऊ देत, पंचनामा व्हायला पाहिजे. कुठल्या डॉक्टरनी हे लॅबचे लोक बोलवले आणि ह्या सर्वसामान्य लोकांच्याकडनं पैसे घेतलेले आहेत, त्या डॉक्टरांची पण चौकशी झाली पाहिजे. तुम्ही कारवाई करणार असाल तर तुमच्याकडे रेकॉर्ड आलं पाहिजे. पण तासभर ते टाळाटाळ करायला लागले. आतमध्ये जाऊन फोनाफोनी चालू आहे, एकमेकाला सावरण्याचं काम चालू आहे. त्यामुळे सगळे मिळून हे ह्या सगळ्या पैशात येणाऱ्या कमिशनमध्ये वाटेकरी आहेत. त्यामुळे आम्ही हे इथनं पुढे आंदोलन ताकदीनं चालू.
किती लोकांकडून असे पैसे घेतलेत, अंदाजे किती घेतलेत काय?
आता आम्ही इथं समोर बघितलं तर सर्वसामान्य लोक दिसतात. 700, 900, 1500, 1700, 2500, 3000 रुपये सोडलेले नाहीत, दोन दोन वेळेला घेतलेले आहेत. आणि इथली सगळी यंत्रणा CPR ची वापरून हे धंदा चालू आहेत. म्हणजे CPR मध्ये माईकवरनं आवाज पुकारला जातोय, नातेवाईक आतमध्ये जातोय, सांगतोय तो आमच्याकडे रक्ताची तपासणी होत नाही, अमुक एवढे पैसे द्या, तो गपगुमान देतोय आणि बसतोय. आज सगळी लोक बोलायला लागल्यात. ह्या सर्वजणांनी पोटाला चिमटा लावून या CPR मध्ये येत असतात, नाईलाज झालाय म्हणून. आणि ह्या डॉक्टरांनी ही कमिशनवारी बंद करावी. आम्ही ही पालकमंत्र्यांच्याकडे या सर्वांची आम्ही तक्रार करतोय.
आम्ही काल दुपारी आलो, ॲडमिट झालो. मग 6:30ला आम्हाला रक्त चेक करायला फोन केला मुलग्याला आमच्या, रक्त चेक करायला आत्ताच्या आत्ता पाहिजे, तुम्ही आत या. मग आमचा मुलगा आत गेला आणि 1700 रुपये घेतले. मग कसली टेस्ट करायला पाहिजे, तर टेस्टचे सगळे आम्ही रिपोर्ट आणले होते, ते टेस्ट चालत नाही, आता करायला पाहिजे म्हणले. मग दिले 1750 रुपये घेतले ते लॅबवाल्याला. खाजगीतनं करायला पाहिजेत म्हणले.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.